रविंद्र घोरपडे इथं डोणगाव मध्ये आलेलो आहे मित्रांनो. यांना विहिरीचा पॉईंट द्यायचा आहे दादांना. आपण इथूनच सांगतो का त्या ढेकळाच्या खाली ना विहिरी सेंटर आहे. आपण जाऊ तिथं पाणी चेक करू, धरे सांगू काय होईल ते यांचं तकदीर. आपण प्रयत्न करतो, नशीब यांचं आहे. तर दादा कुठून सांगितलं पॉईंट तुम्ही सांग नक्की ना त्याच्यावर नक्की.
इथून दाखव. हा. हम्म. हा, इथून पॉईंट दाखव.
चला चला दादा असं
तो इथे पॉईंट दाखवलेला आहे.
असं
तरी
हा सेंटर, ही सेंटर आहे, मी हा विहिरीत सेंटर आहे. आपण चेक करून देतो त्यांना. हा सेंटर काढून द्यायचं त्यांना. विहिरीचं बारीक बिरीक सगळं आलं बरं का याच्यात.
हा, नाही ते बारीक आहे ना.
हा याच्यात बारीक बिरीक आलं.
हा.
याच्यात पाणी
मुंबई असं हाती sheti सगळं येऊन जातं. मालका सांगा, मालकाला.
हे बघ जड नारळ आहे. मी सरळ हात त्याच्यावर पाय ठेवले तुम्ही खाली पाय, खाली हाताच्या खाली, हाताच्या खाली पाय ठेवतो.
हम्म. पाय केलं तरच आहे. हा. हम्म.
हा व्यवस्थित दाखवतो.
हो.
ही ही पण चेक करू. चेक करू, चेक करू. हा सेंटर सेंटरवर जातो,
या म्हणजे.
सेंटरवर जातो.
हम्म.
हां.
चालू आहे ना?
हा.
चालेल, चालेल.
हो, लांबून जातो मी सेंटरवर. हात इकडं भाग हा कशी बी दाबू नका आपण इकडं भात आहे.
थोडी भाजी तोंडात थोडं लाल वार वार पडला.
हा.
अरे कोपरा आहे, अरे म्हातारी इकडं
नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही.
नारळ आहे ना, छोटं आहे ते नारळ.
राहा एका एका एकावर एक ठेवा ना पाय आणि तुम्ही वर बॅलन्स घ्या ना.
दोन्ही पाय
एकावर एक पाय ठेवा.
हा.
हा, आता आहे ना तुम्ही उजवीकडे किंवा डावीकडे फिरवा. त्यांना उजव्या हाताला फिरव, डाव्या हाताला फिरव, डावीकडे फिरव, चालत राहा. तुम्ही उतरायचं नाही. आता थांबव आणि यांना उजव्या हाताला फिरव, उजव्या हाताला फिरव, फिरव, उजवा हात, उजवा हात फिरव. तर तुम्ही काहीच करू नका बरं का. आणि थांबव आता. उजव्या डाव्या हाताला फिरव, त्यांच्या डाव्या हाताला जे नारळावर उभे त्यांच्या फिरव, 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 उजवीकडे फिरव. आता थांबव, थांबव, उजव्या हाताला फिरव, उजव्या हाताला फिरव. बस झालं, बस, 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 थांबव.
येतं ऑटोमॅटिक.
दादा तुम्ही उभे राहा. तुम्ही तुम्ही घेतलेला आहे ना तुमच्या ते अनुभव, तुम्हाला काही सांगायचं नाही.
ते ठेव का जरा दुसरं ठेव ठेव ना.
कोणता ठेवा, पण सहज आहे ना याच्यावर चांगलं दाखवत.
त्याच्या याच्यावर बरं, पाहू, ट्राय करून पाहू.
पण पहा तुम्हाला जर ठेवून पाहायचं असेल ट्राय करायला का हरकत नाही, ट्राय करायला का फक्त आहे ना पुढं धरा एक जणांनी, म्हणजे त्यांना आहे ना आधार द्या.
एकच पाय.
यांना डावीकडे उजवीकडे फिरव, कुठं तरी फिरव,
हॅलो.
डावीकडे उजवीकडे फिरव. तुम्ही काहीच करायचं नाही.
हा, थोडे ते कामात आहे, त्यांना कॉल करतो.
झालं झालं दादा, इकडे इकडे
त्यांचं चालू.
चलत राहायचं. तुम्ही तुम्ही त्यांना फक्त आधार द्यायचा.
नाही, ते नाही, इथं बाहेर आले.
थांबव आता, थांबव, थांबव, उजव्या हाताला फिरव. जे उभे नारळावर त्यांना उजव्या हाताला, उजवा हात, उजवा हात त्यांचा.
हो हो हो.
तुम्ही काहीच नाही, उजवा हात, उजवा हात फिरव, उजवा हात फिरव, उजवा हात फिरव, फिरव, जोरात फिरव, जोरात फिरव, जोरात फिरव, फिरव जोरात, थांबू नको, थांबू नको, उजव्या हाताला फिरवत राहा. थांबू नको, थांबू नको, थांबू नको, उजव्या हाताला फिरव. बस झालं दादा.
बरोबर.
कोणाला राहायचं का उभं?
राहा अशीच बरे.
माझं नाव गोकुळ सागरे, डोणगाव, तालुका गंगापूर, जिल्हा संभाजीनगर. आमचं चालूच बा विहीर खांदू खांदू खांदू. मग मी पाण्या म्हणजे पाणी बघायला मशीन पण आणलं होतं, पण मशीनवाल्याने मला पॉईंट दिलं, ते पसंत नाही पडला.
मग आमचे जवळ ये, मी त्यांना सांगितलं, म्हणलं आपल्याला विहीर खांदायची आहे. मी पाणी पण बघितलं म्हणलं मशीनना, panadi पहा म्हणलं आपल्याला एखादी चांगला असला तर. त्यांनी मला सांगितलं मामा panadi आहे म्हणे, त्याला आज कॉल केला ते सात आठ दिवसात येतील म्हणे. म्हणलं चालेल म्हणे, त्यांची फी पण लागते. म्हणलं चालेल, फी देऊन टाकू. मग त्यांनी कॉल केला, मामा पानाडीवाला आज येणार आहे दुपारा. म्हणलं चालेल. मग श्रीरामपूरचे रविंद्र घोरपडे म्हणून पानाडीवाला आहे, ते आले. त्यांनी लगेच रोडवरून मला सांगितलं का तुम्ही अशाच ठिकाणी उभा राहा मग तिथे जाऊन. आता आपल्या रोडचा आणि त्याचं जवळपास दोन अडीचशे फुटाचं अंतर आहे विहिरीचा. त्यांनी मला तिकडं उभं केलं, ते स्वतःला आले, त्यांनी पहिलं पाणी चेक केलं. मग मला सांगितलं नारळ चेक करू. मग नारळ आणलं मी, वल्लच नारळ होतं मोठं, त्याच्यावर पण चेक केलं. आणि आमचे दोन तीन पुतणे होते, त्यांना पण चेक करायला लागलं. त्यांनी सांगितलं आता जर विहीर खाल्ली तुम्हाला पस्तीस ते चाळीस फुटावर पाणी लागन, चालन. मी एप्रिल महिन्यात तीन महिने लेट झाली माझ्याकडून विहीर, आणि एप्रिल महिन्यात मध्ये मी विहीर चालू केली. एप्रिल महिन्यामध्ये मग मी फोन केला, सर म्हणलं विहीर चालू केली. ते म्हणे आता थोडं पाणी खोल जायले, तुमचं आता बेचाळीस ते शेहेचाळीस फुटावर पाणी लागन. आणि आपल्याला खरंच चौवेचाळीस ते पंचेचाळीस फुटावर पाणी लागून गेलं. माझं आता बी बांधकाम त्याच पाण्यावर चालू आहे, हे बघून घ्या. माझी विहीर सातच परसला बी कमी आहे अजून तीन फूट. हे बघून घ्या पाणी, बांधकाम. खरंच आपल्या त्या सरचा चांगलाच अनुभव आला. धन्यवाद.